आता आम्ही घराकडे निघालाच होतो का आम्हाला रस्त्यामध्ये दिसून गेली नाव. मग नावामध्ये मग बसलो मस्त ना, नदीतलं पाणी नावामध्ये टाकत होतो मी. मस्त त्याचा असं व्हिडिओ वगैरे काढून घेतलं, मस्त फोटोशूट वगैरे करून घेतलं. मस्त एक नंबर नाव होती बाप्पा. न या पोटवड्याचा विचार होता नाव सोबत मला ढकलून द्यायचा पाण्यामध्ये, बरं झाली दोरी होती तर. त्याच्यानंतर निघालो आम्ही गोंडपिपरीले जाहासाठी. माझ्या बडे पप्पाले केलो टाटा. अजून आम्ही आलो मग कोठारीच्या बस स्टॉपवर. कोठारीच्या बस स्टॉपवर येऊन मस्त बसची वाट पाहत होतो, पण इकडं काही बसा येत नाही, म्हणून मी गेलो चहा प्यासाठी. मस्त मस्त गरम गरम चहा पेलो एक नंबर. न अजून जाऊन बसलो बसची वाट पाहसाठी. बस काही याचं नाव नाही घेत. बस आली पण मस्त डच्च भरून होती बस, एक नंबर. इकडचे रस्ते सिंगल रस्त्यावर दोन गाड्या जाते. इकडचे रस्ते एकदम खतरो के खिलाडीच आहे. पहा इकडचे रस्ते किती डेंजर आहे, मस्त नाही का, वाघ राहते इकडं, हरण राहते.
अच्छा, हमको सिखा रिया है। अच्छा।
बस मध्ये अजिबात जागा नव्हती तर मी नाही का खालतच बसून गेलो मस्त. आम्हाला जवळच उतरायचं होतं. या बसच्या चक्कर मध्ये आम्हाला मस्त उशीर होऊन गेला, अंधारच पडून गेला का गोंडपिपरी मध्ये आल्यावर. गोंडपिपरीचं बस स्टॉप समोर आहे, पण आम्ही इकडंच उतरून गेलो थोडस जुन्या बस स्टॉपवर. न तेथून घेतली केळ, केळ गिड घेऊन घेतलो ना निघालो डगे पाहासाठी, कारण की तिकडे गावाला जासाठी डगे नाही भेटत. आम्हाला एक डगा भेटला पण तो पुरा डच्च भरतवरी काही निघायचं कामच नव्हतं त्याचं. तिकडे पाणी मस्त जोराने लागून गेला होता. आम्ही पोहोचलो हेटीले. हेटीचा गाव तो पुरा असा सान सून होऊन होता. इकडं अंधार गच्च, ॲटो ना काही. फोन लावून बोलवून टाकलो भावाले. घरी पोहोचल्या बरोबर वहिनीनं दिलं मस्त पाणी लोट्यामध्ये पाय धुवासाठी. तुमच्या इकडे असंच देता का नाही पाणी पाय धुवाले? आम्ही येणार आहोत म्हणून वहिनीनं मस्त पपईचे वडे ना मस्त बोंड करून ठेवले होते. या तुम्ही मग खासाठी, एक नंबर.